सराईतपणे इंग्लिश बोलायचंय, मग बुद्धीला चॅलेंज द्यायची गरज आहे. नुसतं रोजचं तेच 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 म्हणून कंटाळा येऊ शकतो आपल्या बुद्धीला सुद्धा, पण रोजच्या गोष्टी म्हणायच्याच आहेत. चॅलेंज काय द्यायचं तेही सांगते. रोजच्या गोष्टी म्हणताना आपण टेन्सेस म्हणजे काळ, बारा काळ, ते सगळे रोज म्हणायचं, एक वाक्य तरी बारा काळात. जसं मी बरेच शॉर्ट्स केलेत, ते तुम्हाला कळेल कसे म्हणायचे. त्याचप्रमाणे ऑक्झिलिअरी वर्ब्स म्हणजे can, could, may, might इत्यादी, हे सुद्धा रोज एक एक वाक्य सो- सोपं साधा म्हणा, पण रोज म्हणायचं. किती जास्तीत जास्त पंधरा मिनिटं लागतील एवढंच म्हणायला. पण एवढंच नाही म्हणून थांबायचं, तर काहीतरी एक चॅलेंज रोजच्या रोज बुद्धीला आपल्या द्यायचं. बुद्धीला चालना द्यायला हवी की ते करण्यासाठी इंटरेस्ट निर्माण होईल. आणि चालना कशी द्यायची, तर एक व्हिडिओ मी ह्याच इथे खाली दिला आहे, लिंक दिली आहे खाली, त्यावर क्लिक करा, ते समजेल, आणखीन स्पष्ट होईल मी काय म्हणते ते. की एखादं वाक्य मनात ठरवायचं, लांबलचक ठरवलं तरी चालेल, छोटं ठरवलं तरी चालेल. त्याच्यातून प्रश्न वेगवेगळे बनवायचे, येस नो टाईपचे, what, W H वाले क्वेश्चन्स, नकारार्थी वाक्य करायची, आज्ञार्थी वाक्य करायची. युजली आपण बोलतो ती असतात असर्टिव्ह सेंटेन्सेस म्हणजे विधानार्थी वाक्य. त्याऐवजी आपण वेगवेगळे प्रकार त्याच एका वाक्यातून करायचा प्रयत्न करायचा, नवे नवे शब्द बोलायचा प्रयत्न करायचा. नाही मिळाले तर ऑफकोर्स गुगल आहेच आपल्याकडे, सर्च करायला काहीच हरकत नाही. असं वेगवेगळे प्रकार ट्राय करायचे म्हणजे बुद्धीला चालना मिळेल. आणि बुद्धीला चालना मिळाली की त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट निर्माण होऊन आणखीन आपण वेगाने कामाला लागतो, लक्षातही आपलं मन चांगल्या पद्धतीने ठेवू शकतो.